एक कथा आहे, मागे lohastamb जो आहे तुमच्या, या लोहस्तंभाबद्दल आहे. हा मोठा जो दिसतोय मागे, <coughs> या इकडे वाटलं सगळे. चला, स्तंभाबद्दल अनेक लोकांची अनेक वेगवेगळी मतं आहेत, तर ती सगळीच सांगतो तुम्हाला. एका काही लोकांचं म्हणणं आहे, अभ्यासकांचं, <coughs> की रायगडवर जो हत्ती आणलेला होता तो हत्ती बांधण्यासाठी म्हणून अशा प्रकारचा lohastamb वगैरे केलेला होता. पण एक मजा सांगतो की हत्ती म्हणजे कुत्रा नाही, त्याला असं खांबाला वगैरे बांधून ठेवलं जात नाही. हत्तीला बांधायसाठी काय करतात, माझ्या मते तुम्ही लोकांनी पाहिलं असेल, हत्तीला लाकडी लाकूड ठोकतात ते जमिनीमध्ये आणि त्याला साखळी बांधतात आणि ती हत्तीच्या पायाला बांधतात ती. तर त्यामुळे हत्तीला बांधण्यासाठी तर हे शंभर टक्के नाहीये. दुसरा भाग मग एक आमच्या चांदोरकर काका आहेत, त्यांनी सांगितलं की ही सूर्यघटी आहे. सूर्यघटी म्हणजे काय की त्यावेळेचं घड्याळ आहे असं आपण म्हणू. म्हणजे ह्याची पडणारी जी काय सावली आहे त्या सावलीवरनं वेळ निश्चित केली जायची. तर तोही भाग बरोबर नाही. याचं कारण सांगतो तुम्हाला की ही पूर्व दिशा आहे. या बाजूला तुम्ही पूर्व दिशेला सूर्य उगवल्यानंतर इथे ऊन पडायला बराच वेळ जातो, कारण समोर सगळी ती बाजारपेठेची भिंत आहे, त्यामुळे सूर्य बऱ्यापैकी वर आल्यानंतर इथे ऊन पडतं. त्याच्यामुळे ही सूर्यघटी असण्याची शक्यता नाही. अशी जर सूर्यघटी मला करायची असती तर मी होळीच्या माळावर केली असती, की होळीच्या माळावरती चोवीस तास ऊन येतं पूर्वेकडनं पश्चिमेकडे पूर्ण वेळ, त्यामुळे ही सूर्यघटी असण्याची शक्यता नाही. माझा एक अंदाज असा आहे <coughs> की फटक्यांची शिक्षा देण्याची ही जागा असावी असं मला याच्यातनं वाटतं. कारण एकतर सूर्यघटी असेल तर ही कडी का करतील वरती, हा एक मोठा त्यातला प्रश्न आहे. फटक्यांची शिक्षा देताना काय केलं जातं की त्याला कैद्याला असं उभं केलं जातं, त्याचे हात बांधले जातात आणि ते हात वरती या पोलला कडीमध्ये अडकवले जातात आणि त्याचे हात हे असे बांधून त्याला असं, आणि मग फटक्याची शिक्षा दिली जाते, त्याला फटके मारले जातात. तर ही एक फटक्याची शिक्षेची जागा असावी. आणि तिसरं आणि एक वेगळं असं भन्नाट ऑब्झर्वेशन किंवा कोणीतरी केलेलं आहे की sambhaji महाराजांचा हा मल्लखांब आहे असं काहीतरी कोणीतरी केलेलं आहे. लोखंडाच्या खांबावर मल्लखांब केल्यावर काय होईल हे मी वेगळं काय सांगायला नको तुम्हाला सगळ्यांना.
सर, शिवकाळात मल्लखांब ही कलाच नव्हती ना माझ्या मते.
नव्हती त्यामुळे, पण असं काहीतरी भन्नाट कल्पना काढतात काहीतरी, लोखंडाच्या खांबावर मल्लखांब वगैरे म्हणजे तर अशा काही गोष्टी नाही आहेत. तर एक शक्यता मला प्रॅक्टिकली ही वाटते. तुम्ही लोकही विचार करा, तुम्हाला काही अजून याविषयी सुचतंय का, कारण आपल्याकडे ह्याचे काही असे पुरावे निश्चित मिळत नाही आहेत.